सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत अस्तित्व या कथेचा नववा भाग. मागच्या भागात आपण पाहिले, आकाश आई नाराज असल्याने थोडा वेळ तिच्याजवळ बसतो. आता पुढे सुलभा तेलाची बॉटल घेऊन आली. शालिनीताईंनी थोडेसे तेल घेऊन हळुवारपणे आकाशच्या केसांमध्ये बोटं फिरवली. ओ हो हो आई, किती रिलॅक्स वाटतंय आता मला. किती दिवसांनी तू अशी मॉलिश करत आहे. मी रोज करून द्यायला तयार आहे रे, पण तुला वेळ असतो का? हो ना, या ऑफिसच्या कामाने सध्या निवांत वेळ मिळत नाही. वेळ मिळत नसतो, काढायचा असतो, शालिनीताई म्हणाल्या. आकाशने आईला आधीच सांगितले होते की लग्नाचा विषय सोडून सगळ्या विषयावर बोल, पण शालिनीताईंना राहवत नव्हतं, म्हणून त्याला डायरेक्ट न विचारता त्या म्हणाल्या, आकाश, घरच्या कामात मी स्वतःला एवढं गुंतून घेतलं की तू माझ्यापासून कधी लांब गेला ते कळलंच नाही रे. आईचे हे बोलणे ऐकून, अगं आई असं का म्हणतेस, मी लांब नाही गेलो तुझ्यापासून, आकाश म्हणाला. हो, शरीराने नाही गेला, पण मनाने तर खूप लांब गेला आहे. आई, तू उगाचच इमोशनल होतीयस, असं काही नाहीये. आकाश आईची समजूत काढू लागला. अरे मग सांग ना, ज्या गोष्टी आत्याला सांगू शकतो त्या माझ्याशी का बोलू शकत नाही? शालिनीताई म्हणाल्या. बघ तू पुन्हा तो विषय काढला. मी म्हणालो होतो ना हा विषय काढू नकोस म्हणून. का नको काढू? माझा स्वतःचा मुलगा मला काही सांगत नाही. माझ्या जीवाची किती घालमेल होत असेल याचा कधी विचार केला आहे का तू? हे बोलताना शालिनीताईंचे डोळे भरून आले होते. आईचे केसात फिरणारे हात हातात घेत आकाश तिच्या शेजारी बसला आणि म्हणाला, आई, तू खूप चुकीचा विचार करतेस. मी तुझ्या जवळच आहे. तू खूप इमोशनल आहेस. तुला जर मी कारण सांगितले तर तू त्यावर अनेक प्रश्न विचारशील, शंका उपस्थित करशील, म्हणून तुला बोललो नाही. याउलट मी बरोबर असो नाहीतर चूक, आत्या नेहमी माझ्या पाठीशी उभी राहते. नको त्या शंका उपस्थित करण्याऐवजी ती मला मदत करते म्हणून तिला सांगितले.
मी नाही विचारणार तुला प्रश्न. मीही तुला मदत करेल, पण मला सांग ना खरं कारण. शालिनीताई प्रेमाने आकाशच्या गालावर हात ठेवत म्हणाल्या. आकाशला आता आईचा हट्ट मोडवत नव्हता. तिला अजून दुःखी करणे त्याला जड जात होते. तो म्हणाला, ठीक आहे, पण नंतर का, कशासाठी हे प्रश्न तू विचारणार नाहीस. प्रॉमिस? प्रॉमिस, शालिनीताई आनंदाने लेकाचा हात हातात घेत म्हणाल्या. आकाश सांगायला सुरुवात करणार तेवढ्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. मनालीचा फोन होता. आईला मोबाईल दाखवत आकाश म्हणाला, मला बोलायला पाहिजे. असे म्हणून तो उठला आणि आपल्या रूममध्ये गेला. फोन उचलेपर्यंत कट झाल्यामुळे त्याने पुन्हा फोन लावला. तिकडून मनालीने घाईनेच फोन उचलला. हॅलो आकाश, सॉरी, मी डिस्टर्ब तर केले नाही ना? हो केलं, पण आता केलंच आहे तर बोलायला काहीच हरकत नाही, आकाश हसत म्हणाला. ॲक्च्युली सॉरी, पण तुम्हाला कसं सांगू ते कळत नाहीये. तुम्ही रागवणार तर नाही ना? अरे असं काय आहे? अजून काही शंका आहेत का मनात? बिनधास्त बोला. कितीही प्रयत्न केला ना तरी मी तुमच्यावर रागवू शकत नाही, आकाश मनालीला म्हणाला. आकाश, तुम्ही खूप खूप चांगले आहात, मनाली म्हणाली. अच्छा, हेच सांगायचं होतं का? आकाश त्यावर हसून म्हणाला. नाही, ॲक्च्युली आता थोड्या वेळापूर्वी मला एक अननोन नंबरवरून एका व्यक्तीचा कॉल आला होता. त्याने त्याचे नाव सांगितले नाही, पण तो म्हणाला. पुढे बोलताना मनाली जरा अडखळली. त्यामुळे आकाशने परत विचारले, काय म्हणाला तो? तो म्हणाला हे लग्न करू नका, तुमचा केवळ उपयोग केला जातोय. मनालीचे हे बोलणे ऐकून आकाश दोन मिनिट स्तब्ध झाला. तो एकही शब्द बोलत नाही म्हणून मनाली परत म्हणाली, मला खूप टेन्शन आलं आहे हे ऐकून. कोणी केला असेल हा कॉल?
मनालीचे हे शब्द ऐकून आकाश भानावर आला आणि हसायला लागला. त्याचा हसण्याचा आवाज ऐकून मनालीने विचारले, आकाश, काय झाले? तुम्ही का हसताय? ओ सॉरी सॉरी, ॲक्च्युली हा माझ्या कंपनीमधल्या मित्राने कॉल केला असेल. अजिबात घाबरू नको. काल गमतीने आमच्यामध्ये एक पैज लागली होती की तो हे लग्न मोडून दाखवेल. मला वाटलं तो गंमत करत असेल, पण तो खरंच तुला कॉल करून असं काही सांगेल असं वाटलं नव्हतं. काय? आकाश, तुम्ही पण काहीही पैज लावतात? बाप रे, मी किती घाबरले होते. तुम्ही आणि तुमचे मित्र अशक्यच आहात. एवढे बोलून मनालीने फोन कट केला. मनालीला तर हे सांगितलं, पण कोण असेल तो फोन करणारा? आदित्य? नाही, तो असं नाही करणार. मग दुसरं कोण? त्यानेच केला असणार. उद्या त्याच्याकडे बघतो. आकाशच्या डोक्यात विचार चालू झाले होते. तेवढ्यात शालिनीताईंनी आकाशला जेवणासाठी खाली बोलावले. आवाज आईचा आवाज ऐकून डोक्यातल्या विचारांना थांबवत आकाश खाली गेला. जेवताना आकाशच्या डोक्यात फोनबद्दलचेच विचार चालू होते. शालिनीताईंना आपण सांगण्याचे प्रॉमिस केले आहे हेही तो विसरला होता. शालिनीताईंना मात्र आज ना उद्या आकाश आपल्याला सगळं सांगेल असा विश्वास निर्माण झाला होता. क्रमशः कोण असेल फोन करणारी व्यक्ती? आकाशला समजेल का त्या व्यक्तीचे नाव? वाचू पुढील भागात. श्रोते हो, या कथेचे आधीचे भाग वाचण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.